कसलं आंदोलन आहे हो? हे अडीच वर्ष जेव्हा सरकार होतं त्या टायमाला एम I D सीचा विषय दिसला नाही, त्यावेळेला त्यांना बोलता आलं नाही. एम I D C काय आज निर्माण करायची?
उगाच एकटं कुठेतरी वक्तव्य करण्यापेक्षा हिंमत असेल तर इथं येऊन माझ्याजवळ उभा राहून वक्तव्य करा. ज्या गोष्टीची माहिती नाही त्याच्यावर जर तुम्ही राजकारण करत असाल तर याद राखा, आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
अडीच वर्ष काय करत होतात? हे सर्व vidhansabha चालू असताना काही आमदारांना नाटकं करायची सवय, त्यातला हा नाटकाचा एक पार्ट होता.
खरा हक्क हा maharashtraचा आहे. आज डायमंड सिटी, आज maharashtraमध्ये आणि मुंबईमध्ये जी डायमंड सिटी आहे, तीन लाख लोक काम करतात, एक लाख कोटीचा एक्सपोर्ट आहे.
पूर्तता करायला आमदारांनी त्याचा पाठलाग करावा लागतो. सरकारमध्ये काम करत असताना प्रत्येक गोष्टीचा आपण स्वतः आमदारांनी त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं असतं. सरकारी यंत्रणा किती हलती हे सर्वांना माहिती. जर आपला पाठपुरावा कमी पडला तर तो आपल्या मनात जे असतं इच्छा असतात त्या कधी पूर्ण होत नसतात.
असं म्हणत आहेत की तुमच्या आंदोलनाचं हे तुमच्या आंदोलनाचं हे नाटक आहे, अडीच वर्ष काय केलं असा दावा संजय शिरसाट यांनी केलेला आहे.
यालाच धरून असा प्रश्न आहे की आमदारांनी पाठपुरावा करायला पाहिजे. जर मुद्दा अधिवेशनात मांडतात तर तो कंप्लीट संजय शिरसाट म्हणतात.
असं कोण म्हणलं? शिरसा शिरसाट साहेबांना मी विनंती करतो, उगाच एकटं कुठेतरी वक्तव्य करण्यापेक्षा हिंमत असेल तर इथं येऊन माझ्याजवळ उभा राहून वक्तव्य करा. ज्या गोष्टीची माहिती नाही त्याच्यावर जर तुम्ही राजकारण करत असाल तर याद राखा, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. उगाच यायचं आणि काहीतरी बोलायचं आणि स्वतःची टिमकी वाजवायची हे जरा बंद करा. सरकार काय पद्धतीने काम करतंय हे लोकांनी उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. माझ्याच मतदारसंघातल्या एम I D सीचा प्रश्न आहे असं नाही, या भारत maharashtraमध्ये अनेक अशा एम I D C आहेत ज्या प्रलंबित आहेत. शिरसाटांना बरं आत्ता बोलायला मिळतंय. जेव्हा maharashtraचे युवांचे हक्काचे प्रोजेक्ट गुजरातच्या इलेक्शनसाठी नेले जातात तेव्हा तुम्ही झोपा करता. जेव्हा इथं महापुरुषांचा अपमान होतो तेव्हा तुम्ही गप्प बसता. जेव्हा इथं या भूमीमध्ये असणाऱ्या लोकांचा अपमान होता तुम्ही तेव्हा गप्प बसता आणि फक्त राजकीय भूमिका वाटवायच्या वेळेस टिमकी वाजवता. परत एकदा सांगतो, माझ्या मतदारसंघाबद्दल आणि maharashtraच्या युवाबद्दल आणि सर्वसामान्याबद्दल जर कुणीही चुकीची वक्तव्य केले तर तुम्हाला सोडणार नाही, संविधानिक पद्धतीने सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
सत्ताधारी सत्ताधारी गटातील आमदार अशा प्रकारचे विधानं करून सरकार या युवकांच्या प्रश्नाबाबत असंवेदनशील आहे का?
काही प्रमाणात शिरसाट साहेबांबद्दल थोडा आदर होता, त्यांचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर तोही तेवढा राहिलेला नाही. आज जर आपण बघितलं या maharashtraमध्ये प्रमुख प्रोजेक्ट हे सगळे गुजरातला गेलेले आहेत. आदरणीय प्रधानमंत्री साहेब अमेरिकेत गेलं, त्याचं स्वागत आम्ही सर्वांनी केलं.
आमची अपेक्षा होती त्यातले काही मोठे प्रोजेक्ट, अमेझॉन असेल, गुगल असेल, त्यातले काही प्रोजेक्ट आपल्या maharashtraत येतील. पण दोन दिवसानंतर गुजरातच्या मुख्यमंत्र्यांची आपल्याला एक स्टेटमेंट ऐकायला मिळाली की प्रधानमंत्री जे अमेरिकेत गेले होते त्यात सगळ्यात जास्त फायदा हा कोणाला झाला असेल तर गुजरातला झाला. मग आपले मंत्री काय झोपले होते का? आपले मुख्यमंत्री या बाबतीत काय पाठपुरावा करत नाही का? आपण प्रधानमंत्री साहेबांना काल भेटायला गेला, हा मुद्दा तुम्हाला युवकांचा मांडता आला नाही का? आज जर आपण बघितलं, I F C centre गुजरातला गेले, गिफ्ट सिटी इथं ते गेले, तिथं पण ते योग्य पद्धतीने चाललं जात नाही, कारण खरा हक्क हा maharashtraचा आहे. आज डायमंड सिटी, आज maharashtraमध्ये आणि मुंबईमध्ये जी डायमंड सिटी आहे, तीन लाख लोक काम करतात, एक लाख कोटीचा एक्सपोर्ट आहे. त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी डायमंड सिटी आता गुजरातला बांधली गेली आहे. तिथले लोक इथं येतात आणि म्हणतात इथला धंदा बंद करा आणि गुजरातला चला. आता तुम्ही बुलेट ट्रेन आणता, आज पैसा नाही असं बोलता, आणि बुलेट ट्रेनची जरूरत नसताना वंदे भारत आहे ना, तुम्ही तो, त्याचं स्वागत आम्ही करतो. बुलेट ट्रेनला अतिरिक्त तीस हजार कोटी रुपये द्यायचं काय कारण आहे? एक लाख कोटी रुपयाचं लोन घ्यायचं काय कारण आहे? नेत्यांना खुश.